मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भगवान नृसिंह सरस्वती यांच्या एका दिव्य आदेशावरून एक अद्भुत आणि रहस्यमय स्थान उघडकीस आले होते. पण असे कोणते स्थान आहे जे आध्यात्मिक रूपाने तुम्हाला शक्ती आणि शांती प्रदान करते? चला जाणून घेऊया. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये भगवान नृसिंह सरस्वती यांनी मामासाहेब देशपांडे यांना एक असा आदेश दिला की आम्हाला एक असे पवित्र स्थान हवे आहे जिथे शांती प्राप्त होईल आणि जिथे आत्माचा परमात्माशी अनुभव होईल. आणि याच शोधात रत्नागिरी आणि साताराच्या सीमेवर वसलेले एका घनघोर वनात श्री क्षेत्र दत्तधाम या पवित्र स्थानाचे उजागर झाले. तुम्हाला विश्वास होणार नाही, पण ही तीच भूमी आहे जिथे स्वामी गोरक्षनाथ यांना भगवान परशुराम यांनी श्रीविद्याचे ज्ञान दिले होते. आणि हेच कारण आहे की ह्या क्षेत्राचे आध्यात्मिक महत्त्व अद्वितीय आहे. विचार करा, फक्त तीनशे पायऱ्या चढून तुम्हाला ह्या प्रकृतीच्या मधोमध एका अद्भुत मंदिराचे दर्शन होते, ज्यामध्ये भगवान नृसिंह सरस्वती यांची एक भव्य मूर्ती आणि एक दिव्य शिवलिंग आहे, ज्यावर भगवान महादेवाचा चेहरा हा स्वाभाविक रूपाने दिसून येतो. भगवान दत्तगुरु महाराजांच्या महिमेने ओळखले जाणाऱ्या ह्या भूमीला प्रतिगिरनार म्हणून देखील ओळखले जाते. मित्रांनो, उद्या श्री दत्तगुरु जयंती आहे. त्यानिमित्त जर तुम्हाला दत्तात्रय महाराजांच्या जन्मकथेवर आधारित पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.